हे बघा, हे आहे स्वीटीचं कॉलेज आणि स्वीटीला घेऊन आलोय मी आता जस्ट रिसेंट. ही शाळा आहे आणि आत्ताच आले होते वर्गात, तर तरीला घेऊन चाललो. काय म्हणतात का सर?
काय नाही म्हणत.
नाही ना? शाळा बिळा बुडवत नाही ना?
नाही बुडवत.
हे चॅनलला व्हिडिओ का टाकत नाही? हा, आता बघ सागरची आणि तुझी इथं भांडणं भांडणं करायचं नाही.
सेम सेम येत आम्ही.
भांडणं करायचं नाही. सेम सेम नाही, तुम्ही विचार करून घातलाय सेम सेम.
नाही नाही नाही, फोन नाही केला.
ना मला कळतंय फोन नाही का, रात्रीच फोन झालाय तुमचा. ते पिहू कशी बघते. पिहू तुला कुठे नेहू? अरे माझं बाबू.
वहिनी, तुम्ही काय नेलं होतं? ए, चल उगली.
चेन उगली, चेन उगली.
चेन उगली नव्हती.
केली चेन उगली.
ती हुडकतोय काय काय खायला. पोरी तिकडे वाट बघत होत्या. दाजी येतो, दाजी येतो. दाजी आलंच नाही.
काय काय पुरे वाट बघत होत्या का दाजी यायचं म्हणून का?
हा.
दाजी आता किती लाजळे माहित नाही, बघ की कसा लगेच हा लाजला बघ. तुम्ही दोघांनी विचार करून सेम सेम घातले या.
नाही व.
सकाळी फोनवर कुणाला बोलत होता मग?
काय ह्याच्यात काय नेलं?
हा हा, मग सकाळी ठरवलं ना तुम्ही घालायचं ब्लॅक ब्लॅक.
अरे काय करतो तू बॅगीला माझ्या?
काय ह्याच्यात काय?
सुट्या काय म्हणलं गुरुजी?
आ, काय नाही, जायचं वय म्हणलं.
होय, दवणे सर तुम्हाला क्लास टीचर आहेत काय?
नाही, शिंदे सर येत, पण शिंदे सरांचं काहीतरी काम होतं, त्यामुळे दोनच सर.
हा, अच्छा अच्छा अच्छा. आणि मोकार पोरीचे जास्त वरात, पोरं दोन चारच आहेत, पोरच नाही तोय
पोरच नाही तर. नाही, बारावीला बारावीची दोनच
पोरच असते ती हिंडत.
तुझ्यासारख्या.
पोरं आलती, बाकी सगळे अकरावीची होती.
काय काय काय?
बारावीची दोनच पोरं होती, बाकी सगळे अकरावीचे होते.
मग 12वीच्या क्लासमध्ये 11वीचे कसं काय घातले?
दोन्हीला एकत्र घेऊन ते हिंदीचं व्याकरण शिकवतात.
वहिनी.
व्याकरण शिकवत्यात होय.
हा.
व्याकरण म्हणजे 12वीत दोनच पोर आहेत काय?
आणि म्हणजे दोनच नाही, चार पाच पोरं आहेत हा, पण दोनच आले आज.
हा, चार पाच पोरं आणि पोरी 20-25. आणि बाकीच्या पोरींचं कसं व्हायचं?
कसं व्हायचं, काय व्हायचं तेव्हा?
म्हणजे आता काय सांगू, चांगली शाळा आहे. सगळे ब्लॉग बघतात का गो?
हा, बघते, सगळी बघतात.
ते काय सगळेजण म्हणले आम्ही ओळखीतो ह्यांना, ब्लॉग चांगले असतात.
हम्म.
बाकीचे शिक्षक बिक्षक ते पण बघत असतील बाबा.
बघते ते, बघते.
म्हणजे आजचा पण ब्लॉग बघणार का हे?
बघणार, हा मग.
100% बघणार का?
बघणार.
सगळ्यांना हॅलो म्हण इकडं.
हाय, हॅलो.
हा, आताच वर्गातनं बाहेर हाकलून दिले म्हणावं.
नाही.
कुठे चालले? कसं आहे माहिती का स्वीटे, आम्हाला पण लगेच शाळेचे दिवस आठवायला लागले माझे.
हम्म.
आम्ही पण असंच वर्गाच्या बाहेर उशीर झाला की उभा राहायचो. तो का आता एकीला काढलाय बाहेर, तो बसली एक.
चाललंय.
चला चला चला, ते जनगण.
उशीर झाला की बाहेर.
हा, तात्या, 20 दिवस झाला शाळा बुडवली तू.
ती त्याला अनुभव आहे. त्याला अनुभव आहे, त्याला विचारा की शाळेत कुठं असतो विचारा की.
काय अनुभव आहे? कुठं असतो रे शाळा बुडवायची म्हणल्या? वर्गाच्या बाहेर, कट्ट्यावर, कॅनेलवर. हा, नवीन लाईट्या बिट्या सगळं बारामती चेक करून येतो तुला का?
नवीन लाईट फिट आल्या. कुठं बैठक व्यवस्था चांगली.
स्वीटे yok तुझ्यासाठी खास डीजे आणलाय.
आओ. आणलंय का?
आता भांडणं करायची नाही. औ डीजे कुठं लावायचा ते लावायचा. मसुबा पुढं नाचव नाही तर मंडळा पुढं नाचव नाही तर बड्डेत नाचव. सागरला कुठं पण नाचव, पैंजण घालून नाचव नाही तर घुंगरू घालून नाचव. ह्यो सागर तुझ्या पुढं डीजे, मोबाईल, गाणी, कुठं नाचायचं सांग.
बघू घरी गेल्या.
घरी गेल्यावर का?
हा.
नाही, व्हिडिओ का नाही टाकत तू? काय झालं तुमच्या दोघींचं?
दोघींचं नाही काय.
दोघांचं काय झालं रा? हा, काय झालं?
त्याला
मला नाही माहिती, त्यांना विचार.
काय झालं रा? काय तुम्ही शिवना पाण्याचा खेळ लावलाय का? होय काय तात्या?
मी नाही दाखवणार.
What is this happened? What happened?
काय नाही.
Nothing.
Nothing.
मग why can't video not uploading in YouTube channel?
Only dance.
Only dance, dancing डिचांग. ठीक आहे, चालते. तुझ्या संग रील्स बनवायला आज आणलाय मोका. आज दिवसभर रील्स बनवा, व्हिडिओ बनवा, काय बनवायचं ते बनवा, पण भांडणं काय करू नका गाड्या. हो बघ एकदा डीजे बघून घे, चल.
नाही, राहू दे, आणला आहे तुमच्या विश्वास.
नाही नाही, बघून घे, बघून घे, चल काढ, ओपन कर. हा डीजे माय, हा मी गाणं म्हणणार आहे.
माईक होय, चालते.
हो माईक पण आणलाय LC. मी गाणं म्हणणार आहे ढांचिंग डिचांग ढांचिंग डिचांग. ठीक आहे का? बस, चल बसा. बसताय कुठं बसतो सागर?
चालू आहे.
चालू आहे, बसतो का? बस बस बस, माग बस बस. नको तात्या, तात्या नको तात्या.
गाडी बस किती वाजता बस.
माग आपल्या एकतर शनी लागला या. हा अजून राहू केतू मंगळ गुरु शुक्र बुध, कशाला सगळं ग्रह माझ्या मागे लावतो?
हे दप्तर दे की तुझे ते
अरे दप्तर दे नाही तात्या.
त्याला हे बिस्किट पुड्याचा कागद दिसला.
काय काय काय?
बिस्किट पाहिजे.
हे दिसलं त्याला, त्यामुळे त्याला बिस्किट पाहिजे. थांब देते.
बिस्किट पाहिजे.
ए ह्याला दिग बिस्किट.
आता
एवढं खायला असतं तरी वासाळ्यावाने पोरग का करत तो?
अरे नाही,
ती वाम्या करता का काय मागतं का बिचार?
चॉकलेट येते.
त्याच्यामुळे असं बघू, दात दाखव रे वामड्या तुझं दात दाखव.
हसायला त्याला हसायला आवाज आला.
अरे आई.
हस हस.
सगळ्यांनी त्याकडे बघा ते हसतंय.
<laughs> हसला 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 म्हणजे फसला. तर चला आता आम्ही चाललोय स्वीटीच्या शाळेपासून आता घरी.
हसलं.
आता घरी गेल्याच्या नंतर मी ह्यांचा क्लास घेणार आहे वेगळ्या ठिकाणी रानामध्ये.
शाळेतला क्लास वेगळा असतो, घरचा क्लास वेगळा असतो, माझा क्लास वेगळा असतो. नक्की ह्यांचं भांडण काय आहे, नक्की ह्यांचं डान्सिंग डिचांग काय नक्की, त्याच्यावरती आपण सविस्तर स्पष्टीकरणासकट चर्चा करणार आहोत.
कागद कोणी आला रे?
तर मित्रांनो, तुम्ही ना पुढचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. आज दिवसभर सुट्टीला आणि सागरला सुट्टीच नाहीये. दोघांना एवढं प्रश्न विचारून डोकं खाणार ना, तयार राहा. ठीक आहे. आता यांचं शिक्षणाबद्दल, भविष्याबद्दल, पोलीस भरतीबद्दल सगळं विचारणार आहे मी आता यांना. काय काय झालं? त्याचा हात दाबला काय तो?
नाही.
कुई कुई का करते कुत्र्या म्हणे? हा पिहो, मेहंदी दाखव तुझी बाबू, मेहंदी दाखव. रंगलीच नाही तुझी मेहंदी, रंगलीच नाही पिवळीची आमच्या मेहंदी रंगलीच नाही. दे आपी दे. म्वा, म्वा. चला चला, बाय बाय करा रे. लयच भांडलेलं दिसते गाड्या सागरला सुट्टीला का ती पोरग तो आणि बिचारा सकाळी नाश्ता सुद्धा केला नाही, फक्त गलासभर दूध पियलं या आणि हुलगमन.
मी पण चहाच पिऊन आली.
काय चहा मास्टर. कृष्णा, तू काय खाल्लं सकाळी?
दूध.
दूध खाल्लं का?
दूध खाल्लं.
आणि बिस्किट प्यायला वय? हा, तू काय खाल्लं? ती काय नाही, ती फक्त माझं डोकं खाते. माझ्या डोक्यात काय भरलंय? शेण, म्हणून तू खाते. आ पिवड्या, what is this पिऊ? चाविंग नाही नाही नाही. ए, चला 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 चला, बराच उशीर झालाय.
उठ उभा राहा तो. तो काय बघ पुढं.
आता आपण निघूया. चल, शाळेला बाय बाय करा रे.
बाय बाय कर शाळेला. हो, बिस्किट द्या.
होय, तसलं सुट्टी शाळेत निघताना सही बी घेत नाही होय?
नाही नाही.
नाही होय?
काय ते अबसेंट लावते ना आता, प्रेझेंट लावलेले अबसेंट लावते.
अबसेंट प्रेझेंट लावलेले अबसेंट. हाजरी घेतली होती का?
मग काय.
आता अबसेंट लावणार का?
ए, बिस्किट दे.
होय, सरांना जरा गोड बोलायचं जरा थोडं.
सर माझा मामाचा आहे शिंदे सर.
होय, मामाच आहेत का तुझं?
म्हणजे पप्पांकडे.
हा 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 हा, मग काय.
एक दे की.
चला, आता जातो आम्ही डायरेक्ट जिंतीला.
शिवला एक बिस्किट.